मित्रांनो नमस्कार, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनेल Astro Taraवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, या चॅनलवरती मी सध्या राहु महाराजांवरती एक सिरीज सुरू केली आहे. राहु महाराज जीवन ध्येय, प्रयोजन आणि अपूर्ण आकांक्षा अशा नावाची, ज्यामध्ये राहु प्रत्येक भावामध्ये असल्यानंतर, भाव हा राशी नाही, भावामध्ये एक ते बारा भाव असतात कुंडलीत, त्यात असल्यानंतर राहूची स्थिती त्यानुसार तुम्हाला त्या व्यक्तीच्या मागील जन्मातील अपूर्ण इच्छा, आकांक्षा, गोल्स, ध्येय, महत्वाकांक्षा दर्शवते. आणि राहु ज्या भावात आत्ताच्या जन्मकुंडलीमध्ये बसलेला आहे त्यानुसार तुम्हाला त्या भावाशी संबंधित गोष्टी मिळवण्यासाठी, करण्यासाठी व्यक्ती धडपडते, वेडीवाकडे धडपड करून प्रयत्न करते किंवा त्या क्षेत्रामध्ये असामान्य असं काहीतरी करून दाखवायची ताकद बाळगून असते. तर त्या सिरीजमधला आजचा हा पुढचा व्हिडिओ पाहूयात. राहु षष्ठ स्थानात सहाव्या भावात असताना काय फळ देतो? राहु सहाव्या भावात म्हणजे संघर्षातून साधनेचा विजय आहे, करेक्ट? कारण काय आहे बेसिकली षष्ठ स्थान म्हणजे काय त्यानुसार तुम्हाला लक्षात येईल. कर्जाचं ओझं, आरोग्याची झळ आणि सतत कुणीतरी पाठीमागे पडलेला शत्रू, शत्रू लागलाय तुमच्या पाठीमागं, ही जर का परिस्थिती तुमच्यावरती येत असेल, वारंवार ओढवत असेल किंवा तुम्हाला तसं वाटत असेल तर समजून चाला की राहु महाराज तुमच्या षष्ठ स्थानात आहेत, सहाव्या भावात आहेत आणि ते खरोखर आहेत का हे तपासायला हवं. ती तुमची कुंडली बघून सुद्धा तुम्हाला कळेल. मी फोटो टाकतोच या भागात, कुंडलीच्या या स्पेसिफिक भागामध्ये जर का राहु असेल तर तो तुम्हाला त्याचा अर्थबोध होईल. आता षष्ठ स्थान म्हणजे काय, सहावा भाव म्हणजे काय, तर त्यातून काय कळतं आपल्याला, तर शत्रू, रोग, कर्ज, स्पर्धा, संघर्ष हे कळतं. आणि जर का राहु सहाव्या स्थानात असेल, भावात असेल, तर माणसाचं आयुष्य म्हणजे एक अखंड रणभूमीच असते. त्याचं कारण काय आहे ना, मुख्यतः स्थान आहे शत्रूचं, रोगाचं आणि कर्जाचं आणि स्पर्धेचं. त्यामुळे सतत कुणीतरी विरोधात, कधी शरीर साथ देत नाही म्हणजे आजारी पडतो, कधी कर्जाचे डोंगर, आणि तरीही स्पर्धेमध्ये यश, लोकांवर प्रभाव आणि ह्याची ह्याकरता लागणारी अजब शक्ती षष्ठ स्थानातील राहु तुम्हाला प्रोव्हाइड करतो, देतो. मित्रांनो, षष्ठ स्थानातील राहु हा शत्रुहंता योग बनवतो, त्याची ताकद देतो तुम्हाला शत्रूशी लढायची, रोगाशी लढायची. कर्ज असेल तर त्या कर्जाचा निपटारा कसं करायचा, कर्ज कसं फेडायचे याची तुम्हाला बुद्धी आणि ताकद देतो. आता षष्ठ स्थान हे जरी असलं तरी ते सेवाभावाचं देखील स्थान आहे. आणि मागच्या जन्मात <laughs> जे सेवाभाव करण्यापासून किंवा कामापासून पळून गेलेत ना, पळ पळ काढलेला आहे त्यांनी, जबाबदारी झटकून पळालेत ना, त्यांच्या कुंडलीमध्ये ह्या जन्मात षष्ठ स्थानात राहूच येणार, दुसरं काही येणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मागच्या जन्मात जबाबदाऱ्यांपासून पळालाय, त्यामुळं ह्या जन्मामध्ये तुम्हाला राहु महाराज स्पेसिफिकली सांगतायत, ह्या जन्मात सेवाभाव ठेवा, संघर्षाकरता तयार राहा आणि संयम बाळगायला शिका. ही खासियत आहे षष्ठ स्थानातील राहूची. त्याच्यावरती एक चारोळी सांग ऐकवतो तुम्हाला. शत्रू रोग ऋण राहूची ही युद्धभूमी, सहाव्या घरात करा संघर्षाची गरमी, सेवेतून मुक्तीचा शोध इथे लागतो, स्वतःला जिंकूनच आयुष्य उजळतो. आता षष्ठ स्थानातला राहु, त्याचं जन्माचं प्रयोजन काय आहे? एकतर ते षष्ठ स्थानात राहु आला ना म्हणजे आरोग्याबाबत जागरूकता वाढवणं हे त्याचं प्रयोजन आहे. शत्रूंशी दोन हात करण्याकरता प्रत्येक वेळेला ताकदीचा वापर करायला नाही पाहिजे, बुद्धीचा पण वापर करता येतो, ते एक आहे. आणि सेवाभाव, मनामध्ये सेवाभाव रुजू केला, सेवाभावाची वृत्ती ठेवली तर आत्मोन्नती होते. आणि कर्ज, रोग, स्पर्धा, कॉम्पिटिशन जे काय आहे ना तुमचं, त्याच्यावरती तुम्हाला मनोबलानेच विजय प्राप्त करता येतो. प्रत्येक वेळेला ढाल तलवार घेऊन लढाई करायला जायची गरज नाही. आला अंगावरती म्हणून शिंगावरती घ्यायची गरज नाही आहे. राहु तुम्हाला इथे विजय मिळवून देतो हे तुम्ही डोक्यात पक्क ठेवा, लक्षात ठेवा. पण तो फक्त बाहेरचा नाही आहे, तुमच्या स्वतःच्या आतल्या ज्या कमकुवतपणा आहेत ते पण तुमचे शत्रूच आहेत, तो पण तुमचा रोगच आहे, तो पण तुमचं ऋण एक प्रकारचं. तर त्या कमकुवतपणावरती सुद्धा राहु तुम्हाला विजय मिळवून द्यायला कारणीभूत ठरतो, बळ पुरवतो, ताकद देतो, हे लक्षात ठेवा. आता षष्ठ स्थानातला राहु आहे, त्याचा शांत करायचे प्रभावी उपाय काय सांगता येतील आपल्याला, करता येतील? तर दिवसातनं रोज एकदा तरी शिव आराधना करायची. म्हणजे शिव आराधना म्हणजे शिव तांडव स्तोत्र म्हणा, ओम नमः शिवायचा जप करा, शंकराच्या पिंडीवरती तुम्ही अभिषेक करा किंवा दर्शन घ्या महादेवाचं. आणि एकशे आठ वेळाची एक जपमाळ येते आपली, ती एकशे आठ वेळाची जपमाळ ओम राम राहवेन मा नमा या मंत्राचा जप करा. प्रत्येक गुरुवारी एखाद्या तरी गरीबाला मसूर डाळ आणि औषध याचं दान करा. आणि शरीरातील शत्रूंना हरवायचा असेल तर सकस आहार, ध्यान, नामजप आणि परमेश्वराची आराधना हे अमोघ उपाय आहेत, हे लक्षात ठेवा. कारण तुम्हाला शत्रू हंता करायचं आहे, ते सगळे शत्रू आहेत, बाहेरचे शत्रू आणि आतील शत्रू, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, जर का तुमचं आयुष्य तुम्हाला रणभूमी वाटत असेल, मी आता या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी रोग, ऋण, रिपू, शत्रू हे आहेत असं वाटत असेल, तुमच्या शरीराशी, नशिबाशी, विरोधकांशी लढा सुरू आहे का, तर समजून चाला तुमच्या कुंडलीमध्ये राहु महाराज जन्मकुंडलीमध्ये राहु सहाव्या भावात आहे.
तर तुम्ही कॉमेंटमध्ये फक्त संघर्ष एवढं लिहा, मी त्याच्यावरच्या अनुषंगाने तुम्हाला आणखीन काही उपाय किंवा आणखीन काही सोल्युशन्स किंवा आणखीन काही प्रयोजन ते देता येईल ते देतो. मी तुमच्यासाठी योग्य ते उपाय प्रयोजन लिहून पाठवतो, सांगतो, कमेंटमध्ये रिप्लाय करतो. मित्रांनो, माझा हा छोटासा प्रयत्न आहे. राहु महाराज त्यांचं कुंडलीतील स्थान आणि त्यांचं प्रयोजन काय आणि अपेक्षापूर्ती काय हे सांगण्याचा प्रयत्न आहे. आशा करतो की माझा हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिजनांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या कुंडलीत वरती सांगितलेले सिम्पटम दिसत असतील तर कमेंटमध्ये संघर्ष लिहायला विसरू नका. धन्यवाद.